नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BA, BSc, BCom द्वितीय वर्ष, मराठी SEC म्हणजेच मराठी कौशल्य विकास अभ्यासपत्रिका पहिली, Semester तिसरे, यामध्ये आपण सूत्रसंचलन नावाचं दुसरं कौशल्य आपण पाहत आहोत. आणि कोणताही कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी चांगल्या सूत्रसंचालकाची आवश्यकता असतेच. कार्यक्रमाचं संयोजन करत असताना, नियोजन करत असतानाच योग्य सूत्रसंचालकाची निवड करावी लागते. आणि सूत्रसंचालक हा योग्य असण्यासाठी, चांगला सूत्रसंचालक निर्माण होण्यासाठी त्याच्याकडं खूप मोठा व्यासंग असणं गरजेचं आहे. सूत्रसंचालकाने पूर्वतयारी ही चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमाची केली पाहिजे. अभ्यासाच्या कक्षा, ज्ञानकक्षा त्याची खूप मोठी आणि व्यापक असली पाहिजे. चौफेर वाचन हे सूत्रसंचालकाच्या अंगी असावं, कारण सूत्रसंचालक हा कोणत्याही कार्यक्रमातला एक महत्त्वाचा घटक आहे. कार्यक्रमाला सुरुवात करून हा कार्यक्रम पुढे शिस्तीत नेण्याचं काम सूत्रसंचालक हा करत असतो. कारण जेवढा मोठा कार्यक्रम, जेवढे जास्त प्रेक्षक, तेवढा सूत्रसंचालक चांगला असणं गरजेचं आहे. कारण एवढी अफाट पब्लिक शांत करणं आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पाडणं हे सूत्रसंचालकावर बरंच काही अवलंबून असतं. म्हणून सूत्रसंचालक हा हरहुन्नरी असला पाहिजे, त्याच्याकडं हजरजबाबीपणा असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो बोलका असला पाहिजे.
जो व्यक्ती बोलका असतो त्याच्याकडं लोक एका वेगळ्या दृष्टीनं पाहत असतात आणि उगाच कोणी बोलत नाही, कारण अभ्यास असल्याशिवाय बोलता येत नाही, चिंतन असल्याशिवाय बोलता येत नाही, ज्ञान साधना असल्याशिवाय बोलता येत नाही. कारण कुणापुढं काय बोलावं आणि कसं बोलावं याचं सामर्थ्य सूत्रसंचालकाकडं असलं पाहिजे. कार्यक्रम कोणता आहे आणि कोणत्या कार्यक्रमामध्ये आपणाला काय पद्धतीचं सूत्रसंचालन करायचं आहे, कशा पद्धतीनं बोलायचं आहे, पुढं कोणत्या पद्धतीचा प्रेक्षक आहे, सामान्य जनता आहे का शेतकरी जनता आहे का अभ्यासू वर्ग आहे का कुठल्या पद्धतीचा कार्यक्रम जशा पद्धतीचा आहे तशा पद्धतीचा श्रोता वर्ग समोर असतो. सामान्य जनतेला कार्यक्रमामध्ये शांत ठेवणं हे सूत्रसंचालकाकडं मोठं कौशल्य आहे. कलापूर्ण बोलणं म्हणजे वक्तृत्व असतं. ते वक्तृत्वही सूत्रसंचालकाला जमलं पाहिजे. कारण बोलता येणं, संवाद साधणं, आपले विचार, मत, भावना शब्दातून प्रकट करण्याची किमया सूत्रसंचालकाकडं असावी लागते. म्हणून सूत्रसंचालक हा हरहुन्नरी असला पाहिजे. हरहुन्नरी सूत्रसंचालक म्हणजे काय? प्रत्येक गोष्टीची जाणीव त्याला चटकन झाली पाहिजे. आपण आता इथं काय बोललं पाहिजे? लोक जर अचानक गोंधळ करायला लागल्यानंतर त्या लोकांना समोर बसलेल्या पब्लिकला कशा पद्धतीचं शांत करता येईल हे सूत्रसंचालकाला पटकन समजलं पाहिजे. हरहुन्नरीपणा, कारण परिस्थितीची जाणीव त्याला ताबडतोब झाली पाहिजे. हजर जवाबीपणा त्याच्याकडं असला पाहिजे. तो बोलका असला पाहिजे, बोललं पाहिजे. कारण बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकत असतात, न बोलणाऱ्याचे गहूसुद्धा विकत नाही आहेत. हा सूत्रसंचालक सर्व विषयामध्ये पारंगत असला पाहिजे, तो निष्णांत असला पाहिजे. आपल्या विषयावर किंवा जे बोलायचे त्या बोलण्यावर त्याचा ताबा असला पाहिजे. सर्व विषय पारंगत असावा लागतो, कारण संपूर्ण कार्यक्रम पार पाडण्याची जबाबदारी सूत्रसंचालकाची असते.
आणि कार्यक्रम यशस्वी करणे हे त्याचं एक आवश्यक काम आहे. आपण सूत्रसंचालनाची पूर्वतयारी पाहत आहोत. त्याच्याकडं असणारी बहुश्रुतता हा गुण आपण पाहिलेला आहे. चौफेर वाचन हेही पाहिलेलं आहे. सूत्रसंचालन करत असताना पूर्वतयारी टिप्पणी महत्त्वाची आहे. तिसरा मुद्दा आहे टिप्पणी. ऐकलेल्या, कारण कार्यक्रम असल्यानंतर सूत्रसंचालन करत असताना जे कोणी वक्ते भाषण देणार आहेत त्या ऐकलेल्या भाषणातून आणि वाचलेल्या पुस्तकातून महत्त्वाचे मुद्दे सूत्रसंचालकाने टिपून घेतले पाहिजे. ती सवय त्याच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण कागद आणि पेन किंवा खिशामध्ये डायरी असेल, पेन असेल, ती सतत असलं पाहिजे. कार्यक्रमात उपयोगी पडू शकणारी थोड्या मोठ्यांची वचने, कवितेच्या ओळी, शेर शायरी लगेच टिपून घेतली पाहिजे. कारण कार्यक्रम जसा आहे तशा पद्धतीच्या त्या ओळी आपण म्हटल्या पाहिजेत. टिप्पणाची विषय आशयानुसार वर्गवारी केल्यास कार्यक्रम योग्य ठिकाणी, कार्यक्रमामध्ये योग्य ठिकाणी त्याचा वापर करता येतो. कारण टिप्पणी ही खूप महत्त्वाची असतात. कारण टिप्पण केल्याशिवाय कार्यक्रम यशस्वी होऊ शकत नाही. कारण आपल्याला सगळं काही पाठ नसतं. कितीही जरी अभ्यास असला, कितीही चिंतन असलं तरीसुद्धा काही गोष्टी आपल्या लक्षात राहत नाहीत. त्यावेळेला चांगल्या ज्या गोष्टी आहेत, थोड्या मोत्याची वचने असतील, कवितेच्या ओळी असतील, शेर असतील, शायरी असतील आणि काही महत्त्वाच्या उपयोगी पडणाऱ्या गोष्टी असतील, त्याचं टिप्पण डायरीमध्ये करून ठेवणं गरजेचं आहे. जसा कार्यक्रम आहे तशा पद्धतीचं त्याचं टिप्पण त्यांनी केलेलं असावं. म्हणून आपण पाहिलं की सूत्रसंचालनाची पूर्वतयारी करत असताना तीन मुद्दे पाहिले: बहुश्रुतता, चौफेर वाचन, टिप्पणे. आता चौथा मुद्दा पाठांतर. कारण सूत्रसंचालकाला पुस्तकातील महत्त्वाचे उतारे असतील, कवितेच्या ओळी असतील, वचने, थोड्या मोठ्याची वचने असतील, अभंग असतील, सुभाषिते असतील, म्हणी असतील, वाक्यप्रचार असतील, सुविचार असतील किंवा शेरशायरी असतील किंवा एखादा चांगला उतारा असेल, तो कार्यक्रमात योग्य ठिकाणी सादर करण्यासाठी प्रभावी ठरत असतो. त्यामुळं तशा पद्धतीचे उतारे असतील, पाठ असली पाहिजेत, मग टिप्पण करून घेऊन तरी ते मांडता आली पाहिजेत. बोलणे ही एक कला आहे. नुसतं वाचल्यानंतर लोक तुमच्या पुढे शांत बसणार नाही आहेत.
कारण त्याचं टिप्पण सूत्रसंचालकाला जर कार्यक्रमच चांगल्या पद्धतीचा पार पाडायचा असेल तर या गोष्टी पाठांतर असणं गरजेचे आहे. कारण पाठांतर क्षमता सूत्रसंचालकाच्या अंगी असावी. कारण कोणत्याही गोष्टी पाठांतर, सगळ्याच गोष्टी लिहिताही येणार नाही आहेत. हुडकत बसणारच का तिथं तुम्ही? प्रत्येक गोष्ट, महत्त्वाच्या गोष्टी ज्या लक्षात नाहीत त्या ठीक आहेत, पण तिथं हुडकून म्हणण्यापर्यंत किती वेळ आहे आपल्याकडं? चटचट ते आठवलंही पाहिजे. काही गोष्टी पाठांतरही असणं गरजेचं आहे. कारण सूत्रसंचालकाने वारंवार कार्यक्रम पत्रिका न वाचता आत्मविश्वासाने उपस्थिताकडे पाहत त्याचा अंदाज घेत कार्यक्रम पुढे न्यावा. कवितेच्या ओळी नुसत्या वाचण्याऐवजी लयीत सुरात म्हटल्यास रसिकाचा प्रतिसाद काही औरच असतो. कारण प्रेक्षक रसिकांचा प्रतिसाद मिळणेही खूप महत्त्वाचं असतं आणि ते मिळणं गरजेचं आहे. कारण पाठांतर क्षमता जितकी महत्त्वाची आहे, कारण पाठांतराशिवाय हे सगळं सहज शक्य नाही आहे. कार्यक्रम जसा असेल तशा पद्धतीच्या ओळी म्हणणं किंवा एखादा उतारा म्हटलं, कारण मृत्युंजय कादंबरी असेल, ययाती कादंबरी असेल किंवा अजून कुठल्या दर्जेदार कादंबऱ्या असतील, त्या कादंबरीतले काही उतारे आपल्याला संवादाच्या रूपानं पाठ असले पाहिजेत. प्रेक्षक खिळखिळून थांबत असतो, टाळ्याचा गडगडाट होत असतो आणि पुन्हा सगळी शांतता निर्माण होत असते आणि कार्यक्रमाला एक गती येत असते आणि कार्यक्रम उठावदार बनत असतो, यशस्वी बनत असतो. यशस्वी कार्यक्रमाची ही गुरुकिल्ली आहे आणि सूत्रसंचालकाकडे हे एवढं पाठांतर असणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे सभाधीटपणा. सूत्रसंचालकाच्या अंगी, उत्कृष्ट सूत्रसंचालकाच्या अंगी सभाधीटपणा असणं गरजेचं आहे. सभाधीटपणा असल्याशिवाय सूत्रसंचालन करताच येत नाही आहे आणि तो सूत्रसंचालक होऊच शकत नाही आहे. कारण सूत्रसंचालक जर घाबरून गेला तर कार्यक्रम यशस्वीपणे पार पडू शकत नाही आहे. कार्यक्रमाला कितीही मोठ्या व्यक्ती आल्या, कितीही महत्त्वाच्या व्यक्ती आल्या, कितीही दर्जेदार व्यक्ती आल्या, तर सूत्रसंचालकाने न घाबरता, स्वतःवर दडपण न येऊ देता सभाधीटपणाने आपलं सूत्रसंचालन ओघवती रूपानं सुंदर पद्धतीनं सादर केलं पाहिजे.
ओघवत्या निवेदनाने सभा जिंकण्याचं सामर्थ्य सूत्रसंचालकाच्या अंगी असणं गरजेचं आहे. आणि जर सूत्रसंचालन चांगल्या पद्धतीनं व्हायचं असेल तर सभाधीटपणाही महत्त्वाचाच आहे. पूर्वतयारीच्या दृष्टिकोनातून सभाधीटपणा असणं गरजेचं आहे. सूत्रसंचालन करण्याच्या पूर्वतयारीचे टप्पे आपण पाहत आहोत. बहुश्रुतता पाहिली, चौफेर वाचन पाहिलं, टिप्पणी पाहिलं, पाठांतर पाहिलं. पाचवा मुद्दा होता सभाधीटपणा, आणि तो सभाधीटपणाही आपण पाहिलेला आहे. आणि बाकीचा भाग आपण नंतर पाहू. इथं आपण थांबू. धन्यवाद.